शिवसेनेमधले कार्यकर्ते हे अग्रेसिव्ह, धडाडीचे आणि कधी लोक लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा होता की ही एक गुंडांची पार्टी. माझ्या आईचे हेच शब्द होते, शिवसेना प्रमुखांकरता जे काही करावं लागेल ते करण्याकरता मी माझ्या मुलाला मुभा दिलेली आहे. निश्चितपणे त्यांनी जे काही केलं असेल मला त्याचा आनंद आहे. अशी माणसं, माझ्या नावाची माणसांचा असं मी हे बघू शकत नाही. हे साहेब, आणि नंतर साहेबांनी थोडं प्रेम पण केलं, त्याला बोलवून घेतलं.
मुंबई आणि महाराष्ट्रात मराठी माणसाला हक्काचं स्थान मिळावं यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर त्याच्यामुळे महाराष्ट्रभर पसरले आणि नंतर बाळासाहेबांनी त्या शिवसेनामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी नेते घडवले. असं संभाजीनगरमध्ये बाळासाहेबांनी घडवलेले शिवसेनेचे माजी महापौर Nandkumar Ghodile यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेऊया आणि त्यांच्याशी गप्पा सुद्धा मारूया.
नमस्कार, मी Nandkumar Ghodile, माजी महापौर, छत्रपती संभाजीनगर. खरं तर कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी मला माझ्या कुटुंबियांना नव्हती. आमच्या कुटुंबातला मी पहिलाच व्यक्ती ज्याने समाजकारण आणि राजकारणाची सुरुवात एकोणावीसशे पंच्याण्णवला केली. खरं म्हणजे समाजसेवेची एक मनापासून इच्छा होती. आदर्श काही व्यक्तिमत्व लोकप्रतिनिधीकडं बघून मलाही वाटायचं की आपणही या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपणही एका प्लॅटफॉर्मवरनं लोकप्रतिनिधी बनून या समाजामध्ये ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे अशा लोकांची मदत करावी. केवळ याच हेतूने एकोणीसशे पंच्याण्णव साली मी छत्रपती संभाजीनगरचा एक जुना अतिशय राजकीय वर्चस्व असलेला राजा बाजार वॉर्ड, या वॉर्डातनं मला नगरसेवकाचं तिकीट मिळालं शिवसेनेकडनं. माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराने मी नेहमीच प्रेरित होत असतो आणि बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्व चे विचार नेहमीच या ठिकाणी प्रेरित करत असतात आणि त्या विचारांना प्रेरित हो प्रेरित होऊन मी शिवसेना बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षाचं मी तिकीट घेतलं आणि अवघ्या पंचवीस मतांनी माझा पराभव झाला. खरं तर Shivsena म्हणजे एक ॲग्रेसिव्ह पक्ष असं त्यांच्याकडे बघितलं जायचं. शिवसेनेमधले कार्यकर्ते हे अग्रेसिव्ह, धडाडीचे. मग कधी पोलिसांच्या केसेस व्हायच्या, कधी लोक आम्हाला बघून दारं बंद करायचे आणि कधी लोक लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा होता की ही एक गुंडांची पार्टी. लोक आमच्याकडे नीट बघत नव्हते. आणि अशा परिस्थितीमध्ये पहिल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेनेचे जवळपास पंचवीस नगरसेवक निवडून आले, त्याच्यानंतर शिवसेनेची वाटचाल एक वेगळ्या दिशेने सुरू झाली आणि मला वाटतं तेच खऱ्या अर्थाने परिवर्तन होतं, ज्याच्यामुळं शिवसेना ही लोकांच्या मनामनात घराघरात पोहोचली. काम करायला अतिशय अवघड होतं. घरातले लोकंसुद्धा जाऊ देत नव्हते, त्यांना भीती वाटायची, याला पोलीस पकडून नेतील का, त्याच्यावर गुन्हा दाखल होईल का, याच्यावर मा याला मारहाण होईल का. खरं तर हे सगळं जर बघितलं, शिवसेनेचा सुरुवातीचा काळ अतिशय संघर्षमय होता, अडचणींचा होता. या सर्वांवर मात करून शिवसेना या शिवसेनेची पायामुळं मुंबई ठाणे नंतर आज या छत्रपती संभाजी संभाजीनगरमध्ये रोवली गेली आणि शिवसेना शिवसेनेची झपाट्याने वाढ झाली. बघता बघता माझी पत्नी मेयर झाली, त्याच्यानंतर मलासुद्धा महापौर होण्याची संधी मिळाली आणि मला वाटतं शिवसेनेत सामान्यांना न्याय मिळतो या भावनेनं निश्चितच मी या ठिकाणी शिवसेनेकडं आकर्षित झालो आणि ते मला मिळालं याचा मला आनंद आहे. शिवसेनेचा संघर्षच संघर्षातनंच जन्म झाला आणि मला वाटतं शिवसेनेतल्या अनेक आठवणी आहेत. जेव्हा शहरात दंगली व्हायच्यात तेव्हा विशिष्ट लोक आमच्यासारखे जे पोलिसांच्या रेकॉर्डवर असायचे त्यांना पकडून न्यायचे. एकदा तर दंगल झाली, शिवसेना प्रमुखांना अटक व्हायची होती, कोर्टाचे आदेश होते. त्याच्या आदल्या दिवशी जेव्हा ही माहिती मिळाली, सगळे Shivsainik पेटून उठले आणि दंगल झाली. बसवर दगडफेक करत असताना पोलिसांनी मला रेड हँड पकडले. तेव्हा माझा थरकाप सुटला. मी म्हटलं आता आई वडील मला काही घरात ठेवणार नाही, घरातून बाहेर काढतील. परंतु झालं उलटंच. जेव्हा आईवडिलांना हा निरोप गेला की बाळासाहेबांना अटक होणार होती आणि तुमचा मुलगा त्या नक्षत्रवाडीच्या पुढे गेवराईमध्ये पोलिसांनी पकडला आणि त्यांनी पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवला, माझ्या आईचे हेच शब्द होते, शिवसेना प्रमुखांकरता जे काही करावं लागेल ते करण्याकरता मी माझ्या मुलाला मुभा दिलेली आहे. निश्चितपणे त्यांनी जे काही केलं असेल मला त्याचा आनंद आहे. मी सुद्धा शिवसेना प्रमुखांना अटक होणे या भूमिकेची आहे. संपूर्ण भारत देश आज बाळासाहेबांना अटक होणार म्हणून दुःखीमय आहे. म्हणून माझ्या मुलांनी त्याच्या अटकेच्या विरुद्ध जर काही आंदोलन केलं असेल आणि पकडला गेला असेल तर त्याचं मला काहीच वाईट या ठिकाणी वाटत नाही. एक संवाद मला जरूर आठवतो माझ्या जीवनामध्ये, तो संवाद मी आजही विसरलेला नाही. साहेबांचं, मोठ्या साहेबांचं जेव्हा आचारसंहितेची कम कडक अंमलबजावणी टी एन शेषांनी सुरू केली होती, साहेब जेव्हा शहरात आले होते तर साहेबांचं वास्तव्य लोकमतच्या मागे एका आमच्या केवरानी नावाच्या व्यक्तीच्या घरामध्ये असायचं आणि त्या बंगल्यामध्ये साहेबांचं लायझनिंग करण्याकरता माझी निवड केली होती. साहेबांची संपूर्ण व्यवस्था बघण्याकरता ती जबाबदारी माझ्याकडं होती. आणि विशेष या ठिकाणी सांगेल की साहेब सोबत घेऊन बसायचे. साहेब जेव्हा जेव्हा वर्तमानपत्र वाचायचे, कात्रणांचे का का वर्तमानपत्राचे कात्रणं करायचे, तेव्हा साहेब अगदी कॉन्सन्ट्रेशनने ते काम करायचे आणि शेजारी मी बसलेलो असायचो. आता ही आठवण अधिक गम गमतीशीर आहे. एक सफाई कामगार त्या रूममध्ये सफाई करत होता आणि त्याचं नावसुद्धा बाळू होतं. माझ्या तोंडातनं सहज निघालं, बाळू ते नीट साफ कर. साहेब माझ्यावर चिडले, चिडून बघितलं, काय म्हटलास, त्याचं नाव बाळू, आत्ताच्या आता तू इथनं जा, त्यालाही घेऊन जा. मी अगदी घाबरून गेलो. म्हटलं साहेब असं का बोललेत? नंतर माझ्या लक्षात आलं की त्यांचं नाव असलेला, साम्य असलेला त्यांचं नावाचा माणूस आम्ही सफाई कामगार ठेवला होता आणि साहेब एकदम चिडलेत आणि एकेरी शब्द माझ्या तोंडातून निघून गेले. नंतर साहेबांनी मला बोलून घेतलं, नंतर बोलून घेतलं, सोबत बसवलं. माझं नाव असलेल्या माणसाला असं सफाईचं काम नाही द्यायचं, त्याला एक तर काढू नको, त्याला चांगलं काम दे, तुझ्या हॉटेलमध्ये त्याला एक मॅनेजरचं काम दे. अशी माणसं, माझ्या नावाची माणसांचं असं मी हे बघू शकत नाही. हे साहेब. आणि नंतर साहेबांनी थोडं प्रेम पण केलं, त्याला बोलून घेतलं, त्या आमच्या का वेटरला त्याच्या पाठीवर थाप मारली, त्याला बक्षीस दिलं. हे होते साहेब बाळासाहेब. सर्वात आनंदाचा क्षण जेव्हा या ऐतिहासिक शहराचा मी महापौर झालो, मला वाटतं जीवनामध्ये त्याच्यापेक्षा दुसरा आनंदी क्षण कोणताही होऊ शकत नाही. आणि सगळ्यात दुःखी क्षण जर कोणता असेल, दोन हजार सातला मी पैठण रोड कांचनवाडी न इटकडा नगर नक्षत्रवाडीचा नगरसेवक होतो. त्या ठिकाणी गॅस सिलेंडर ब्लास्ट झाला. मी त्यांना मदत करण्याकरता चालत्या गाडीतनं उतरलो, त्यांची मदत करत होतो, तेवढ्यात गॅस सिलेंडर ब्लास्ट झाला. त्यात जवळपास पंचवीस लोकं मरण पावले आणि सुदैवाने मी जखमी झालो. फायर ब्रिगेडची गाडी पण मी बोलवली होती, तेवढी शुद्ध होती. नंतर मी बेशुद्ध पडलो. लोकांनी मला त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकून साई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. दहा दिवस मी I C यूमध्ये ॲडमिट होतो. पण जेव्हा मला ती बातमी शुद्धीत आल्यानंतर कळली की पंचवीस लोक त्या गॅस सिलेंडरमध्ये या ठिकाणी मरण पावले, मला अतिशय दुःख झालं. दुःख पंचवीस लोक या ठिकाणी मरण पावल्याचे, पण थोडासा एक सुखद धक्का असाही होता की मी त्यातनं वाचलो. परंतु मी वाचल्याचा आनंद कमी होता आणि इतर माझ्यासोबतचे पंचवीस लोक मरण पावले ते दुःख मला जास्त या ठिकाणी आयुष्यभर लक्षात राहण्यासारखं, मनाला कुठंतरी या ठिकाणी थोडंसं मनाला चटका लावणार होतं.